हॅलो, सो आज खूप स्पेशल दिवस आहे. सगळ्यांना माहितीच आहे की आपले यूट्यूबवर वन मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत आणि खूप स्पेशल गोष्ट घरात आली आहे आणि ती म्हणजे आपलं golden play button. <laughs> Actually last वीकमध्येच आली आहे, पण काही ना काही कारणांमुळे मला वेळ मिळत नव्हता आणि ज्या जसं मला ते अनबॉक्सिंग करायचं होतं तसं पॉसिबल होत नव्हतं, त्यामुळे मी थांबलेली. पण आज फायनली आपण गोल्डन प्ले बटनचं अनबॉक्सिंग करतोय. मी खूप खुश आहे, माझ्या घरातले खूप एक्सायटेड आहेत आणि आम्ही सगळे आता स्वामींच्या मठात निघालोय. माझी इच्छा होती की मी माझं गोल्डन प्ले बटन स्वामींसमोरच ओपन करावं, कारण मी सिल्वर प्ले बटन आलेलं तेव्हा सुद्धा अनबॉक्सिंग घरात केलेली, पण पहिला जाऊन मी स्वामींच्या चरणी ठेवलेलं. तर यावेळी तर मी बॉक्स देखील ओपन केलेला नाही आहे. मी स्वामींच्या समोरच ते अनबॉक्सिंग करेन आणि स्वामींच्या चरणी ते गोल्डन बटन देईन. So let's see. So Sahil आता मला घ्यायला येईल. अ, बाकीचे सगळे पुढे गेले आहेत. अ, ज्या दिवशी गोल्डन प्ले बटन आलं त्याच दिवशी ते अनबॉक्सिंग न होण्याचं एक कारण साहिल सुद्धा आहे, कारण त्या दिवशी साहिल अवेलेबल नव्हता. आणि आम्ही म्हणजे मी जेव्हा सुरुवात केली तेव्हापासून साहिल माझ्यासोबत आहे. आम्ही सगळे जय, साहिल, बेफिक्रा, आम्ही सगळे नेहमी एकत्र रील्स बनवतो. जेडीदा, संजना सगळेच आहेत, गौरी होती. तर माझं असं होतं की जरा सगळ्यांसो सगळे असतानाच ते ओपन करावं. हा हा ह्याच्यामुळे त्या दिवशी अनबॉक्सिंग झालं नव्हतं, पण ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आज आम्ही मठात जाऊन अनबॉक्सिंग करणार आहोत. चलो. Hi ma'am. Hi
A bye bye.
This is not right यार. I am waiting for hour and hour.
ma'am, please give us a bite.
मी सात वाजल्यापासून रेडी होऊन बसलाय.
Seven o'clock you are ready.
हा, आता किती वाजले?
So अथक प्रयत्नांनी आम्ही अ, आमच्या वाटेवर आहोत. फक्त आता आम्हाला माहित नाहीये की मठ किती वाजता बंद होतो. So we are hoping for the best.
काय सायली, कशासाठी आले मठात आज?
आपलं युट्यूबचं गोल्डन प्ले बटन आलंय, सो अनबॉक्सिंग करायची आहे.
हां.
पृथ्वी मोलाची.
भीती कशाची? मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला गगडे भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला गगडे भीती कशाची, परवा बी कुणाची. झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, काट कुट वाट मंदी बोचत केला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला गगडे भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला गगडे भीती कशाची, परवा बी कुणाची. जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठ.